शिवतीर्थ रायगडाच्या खूप अतिमहत्वाच्या आणि पवित्र जागेवरती आहेत. हा राजांचा त्या काळातला दरबार होता आणि दरबारामध्ये मी तुम्हाला आत्ताच म्हणलं की किमान सहा हजार लोक बसायची. मग शिवकाळात लाईट माईक नसताना सुद्धा, इलेक्ट्रिक सोय नसताना सुद्धा इथे आवाज एवढा इफेक्टिव्ह होतोय. मग कल्पना करा की त्या काळात इथे इको किती इफेक्टिव्ह असल्याची कल्पना करावी. कारण बाजूने चहू बाजूने बत्तीस फूट हाईटचं लाकडी छप्पर होतं. समोर या वीट बांधकामाने पेशव्याने नंतर केलेलं आहे, पण पूर्वीपार काय होतं तर पूर्ण लाकडी छप्पर होतं बघा. म्हणजे कल्पना करा काय वास्तविकता असेल इथे त्यावेळेचं. सुवर्ण असं बत्तीस पण वजनाचं सोन्याचं. होय होय. मग प्रामुख्याने तुम्ही जो पाहताय गडावरती, हा गडाचा सर्वात महत्वाचा बेसमेंट न्यायालय होतं. सर्वांना इथे न्याय दिला जायचं असं सांगितलं जातं. झुकल्या वाकल्या कित्येक गर्विष्ठ माना, झुकल्या वाकल्या कित्येक गर्विष्ठ माना या न्याय मंदिरी. कारण की इथे आलेला प्रत्येक मावळा झुकल्या वाकल्याशिवाय इथून शरण होत जाऊ शकत नाही, कारण की इथे न्याय दिला जात होता. ही दरबाराची जागा होती ना, दरबारामध्ये किमान त्यावेळेस सहा हजार लोक बसलेले असताना सुद्धा समोरचे जे छत्र तुम्हाला पाहायला भेटतं ना सर, या जागेवरती आपल्या राजाचं पूर्वीपार बत्तीस मण वजनाच्या सुवर्ण सोन्याच्या सिंहासन ठेवण्याची जागा होती. त्या सिंहासनाचं वजन काय होतं तर एक मण म्हणजे चाळीस किलो, रत्नजडीत बाराशे ऐंशी किलो वजनाचं सोन्याचं सिंहासन तिथे होतं. ज्या तीन खिडक्या दिसतात ना, याच्या आतमध्ये सिंहासनाची मूळ जागा होती. पण याची ओळख राहावी म्हणून भारताचे सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानी जलसिंग एकोणीसशे पंच्याऐंशी ला या छत्राची स्थापना करतात. त्या छत्राला मेघडंबरी असं म्हणतात. आतमध्ये जी मूर्ती आहे का राजांची, सहा जून दोन हजार नऊ मध्ये कोल्हापूरचे राजे युवराज छत्रपती श्री संभाजी महाराज यांनी या जागेवरती ती सहाशे किलोची मूर्ती बसवली. त्या मूर्तीवरती जो फुलांचा हार दिसतोय, सांगलीवरून रोज येतो शिवप्रतिष्ठान मंडळ, मंडळात सहा हजार कार्यकर्ते आहेत, डेली दोन लोक येतात. गेले सत्तावीस वर्ष परंपरा चालू आहे की रोज नित्य नियमाने ते पूजा केली जाते. त्याच बाजूला जे वीट बांधकाम व्यासपीठ राण्या अष्टप्रधान मंडळ बसण्याची जागा होती. तुम्ही प्रत्येक मावळ्याने राज्याभिषेकाचं पोस्टर पाहिलं की नाही? दोन मिनिटं नजरेसमोर आणा की तीनशे पन्नास वर्षापूर्वी या महान राजाचा राज्याभिषेक या रायगडाने कसा पाहिला असेल. तारीख होती सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. छत्रपती शिवाजीराजे सहा जूनला पहाटे चार वाजता उठले. रायगडावरच्या कोणत्याही देवतांना राजे विसरले नव्हते. राजे रायगडाच्या सदरेतून निघाले. नगारखान्याच्या बाहेर बलाढ्य देहाच्या हत्तीच्या अंबारीमध्ये बसले राजे आणि पहिल्यांदा जगदीश्वराला गेले. आई भवानी देवीला साकडं घातलं. गडाची गडदेवता शिरकाई मातेची राजांनी पूजा केली आणि पुन्हा महाराजच्या नगारखान्याच्या समोर येऊन थांबले. राजा अंबारीतून उतरले. राजांचं पहिलं पाऊल रायगडाच्या सदरेवरती पडलं. इथल्या सहा हजार लोकांनी डोक्यातले मानाचे फेटे काढले. झुकून महाराजांना मानाचा मुजरा घातला गेला. महाराज स्वराज्याच्या सिंहासनाच्या पहिल्या पायरीला पोचले. आपल्या आऊसाहेबांना म्हणतायत की आऊसाहेब, या स्वराज्याची जी पहिली पायरी चढतोय, आऊसाहेब या स्वराज्याची जी पहिली पायरी चढतोय, आधी लगीन त्या कोंढाण्याचं आणि मगच माझ्या रायबाचा म्हणणार माझा ताना कुठेच पाहता येत नाही. आऊसाहेब लाख मेले तरी चालतील, आऊसाहेब लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगलाच पाहिजे असे म्हणणारे बाजीप्रभू कुठे आहे? नुकतेच त्या नेसरीच्या खिंडीत प्रतापराव गुजर वेड्यात मराठी वीर दौडले सात. हे साती मावळे शेवटच्या क्षणात निघून गेले. मुरारबाजी हे वीर मावळ्यांची नावं घेत लटलट पाणी राजे स्वराज्याच्या सिंहासनाधीश्वर झाले. काशीचे गागाभट्ट दोन पावलं पुढून राजाच्या डोक्यावरती छत्र प्रकट केलं. हातामध्ये विष्णूची मूर्ती दिली. सात नद्यांच्या घरांना अभिषेक घातला गेला. एक हजार मोहरा उधळल्या गेल्या आणि सिंहासनाच्या मागून एका गुळजूबदाराने ललकारी दिली. मी ललकारी देतो, मागून सर्वांनी मोठ्याने जय म्हणायचं की महाराज की प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांश सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिव छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय जय शिवाजी महादेव.
भवानी, हर हर. असा आपल्या राजांचा राज दरबार बघायला भेटतो. याच दरबारानं असा एक एक इंग्रज सुद्धा झुकलेला पाहिला होता. याचं नाव होतं हेनरी ऑक्झेंटन. हा गडावरती पायी आला होता, खूप दमला होता, थकला होता. त्या इंग्रजाचं नाव होतं हेनरी ऑक्झेंटन. यांनी गडाच्या बाहेर या नगारखान्याच्या समोर बलाढ्य देहाचे चार पायाचे हत्ती पाहिले. हत्ती पाहताच त्यांनी त्याचा तो प्रश्न स्वतःच्या रोजनिशीमध्ये नोट केला की बाबा रे, मी दोन पायाचा माणूस हा रायगड चढताना एवढा दमचाक झालो की छत्रपती शिवाजीराज आपण रायगडाच्या माथ्यावरती हे बलाढ्य देहाचे चार पायाचे हत्ती आणले कसे? आता साडेतीनशे वर्षापूर्वी तो इंग्रजी बोलणारा माणूस होता. तो विदेशी पाहुणा पुढे गेला, त्यांनी डोक्यातली व्हाईट कॅप काढली, त्यांनी सुद्धा झुकून महाराजांना मुजरा घातला आणि आपला प्रश्न तिथल्या दुभाषितांना विचारला. दुभाषित नारायण शेणवी राजांकडे गेले. राजांनी त्यांना चोख उत्तर दिलं की आम्ही या रायगडाच्या माथ्यावरती जे बलाढ्य देहाचे चार पायाचे जे हत्ती आणले ना, हत्ती छोटी पिल्ल होती आणि छोटी पिल्ल पालखीत बसून गडाच्या माथ्यावरती आणली होती. इंग्रज हसू लागला. राजाने एका प्राण्यावरती एवढी संकल्पना केली, एखादं युद्ध करायचं म्हटलं तर आपल्या राजाचा गनिमी कावा ही आपल्या राजाची दूरदृष्टी काय असेल याची कल्पना करा. म्हणून म्हटलं जातं, एकच छत्रपती शिवरायांसारखा राजा या महाराष्ट्राला पुन्हा मिळले नाही ना पुन्हा जन्माला येणे नाही. असा राजांचा दरबार तुम्ही पाहताय. ही जाळी दिसते, पाण्याचं कुंड, सदरेतल्या लोकांना पाणी प्यायला व्यवस्थित ठिकाण. हा खडक, याची दोन कारण आहेत. काही लोकांचं म्हणणं आहे जो साऊंड घडला जातो तो याच्यामुळे, तर काही लोकांचं म्हणणं रायगडाचं टॉप शिखर याचं भूमिपूजन इथे केलं त्याच्यामुळे तो दगड हटवला गेला नाही. ज्या गेट मधून आपण आता बाहेर पास होऊया याचं नाव आहे नगारखाना. सकाळी नगारे ढोल ताशे वाजले, गडाचा दरवाजा सकाळी उघडायचा, सायंकाळी बंद. होळी बाजारपेठ पाहण्यादरम्यान पुढे निघूया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की
जय.